तर हाय हॅलो नमस्कार. तर तुम्ही बघू शकता आता सव्वा सात झालेले आहेत. तर मी परत एकदा तुमचं माझे यूट्यूब चॅनल दीपाली बर्डे लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे जे आहे तर सव्वा सात झालेले आहेत. तुम्हाला मी आज जे आहे तर माझं मॉर्निंगचं जे रुटीन आहे म्हणजे बारापर्यंत सकाळी सात ते बारापर्यंतची माझी जी कामाचं रूटीन असतं ती मी कशा पद्धतीने माझी घरातली कामं आवरते तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता सकाळचे सव्वा सात झालेले होते. तर त्यानंतर म्हणजे मी अगोदर जे आहे तर पावणे सातलाच उठलेली होती, पण त्यानंतर मी लगेचच कॅमेऱ्याने सुरू केलं. माझ्या लक्षातच राहिलं नाही, कारण बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत मी जे आहे तर माझं मॉर्निंग रूटीन शेअर करते. तर सव्वा सात वाजले तर तेव्हा तुम्हाला मी जे आहे तर आता वॉच पण दाखवलेलीच आहे. तर सगळ्यात अगोदर जे आहे तर ब्रश वगैरे करून घेतला आणि फ्रेश वगैरे जे आहे तर ते पण होणार आहे. पण मध्येच काय झालं ना, आज विराजचा काही टिफिन वगैरे जे आहे तर मला काही बनवायचं नव्हता, कारण की त्याला जे आहे तर गोड पुऱ्या ज्या होत्या रात्रीच्या तर त्याच न्यायच्या होत्या. तर त्यामुळे जे आहे तर त्याचं टिफिन वगैरे जे आहे तर ते काही बनवलं नाही मी, म्हणून मी अगोदर काही आंघोळ वगैरे केली नाही. म्हटलं चला आता बाहेरचं सगळं आवरून घेऊ आणि त्यानंतरच आंघोळ करू. तर बाहेरचं जे अंगण वगैरे आहे ना तर ते स्वच्छ वगैरे झाडून वगैरे घेतलं आणि सगळ्यात अगोदर उठलं उठलं जे आहे तर तोंडावर पाणी वगैरे मारून घेतलं ना की जरा फ्रेश वाटतं आणि पुढ-, पुढचं काम करण्यासाठी पण थोडीशी एनर्जी पण मिळते. तर इथे झाडून वगैरे घेतलं. त्यानंतर जे आहे तर बोर व चालू केला आणि याच वेळेस जे आहे तर सकाळच्या वेळेस मी झाडांना देखील पाणी जे असते तर ते टाकून घेते, कारण की बाहेर अंगणामध्ये देखील सडा टाकायचाच असतो. तर त्याचबरोबर झाडांना देखील पाणी वगैरे जे आहे तर ते टाकून घेत असते मी, कारण की हे काम एकदा झाडांना पाणी वगैरे जे आहे तर सकाळी टाकलं ना की बरं पडतं जरा, कारण की मग बाकीचं काम आवरायला भरपूर वेळ होतो. तर ऊन पडलं की झाडं सुकली पण जातात, तर त्याच्यासाठी जे आहे तर मग सकाळीच जे आहे तर मी अशा पद्धतीने पूर्ण कंपाऊंड वॉल वगैरे जो असतो तर तो स्वच्छ करते. आणि ते झालं की त्याबरोबर आज होता गुरुवार, तर म्हटलं चला तुमच्यासोबत मी गुरुवारी काय करते ते देखील शेअर करावं. तर दर गुरुवारी जे आहे तर तुम्हाला माहितीच असेल, मी मागच्या व्लॉगमध्ये पण देखील तुम्हाला दाखवलेलं आहे की मी हळदीचं लेपन करत असती. तर हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं आणि स्वस्तिक जे आहे तर ते देखील काढून घेतलं, कारण लक्ष्मीची पावली पावली जी आहे तर ती मी ऑलरेडी चिटकवली. आणि नंतर मी किचनमध्ये आले तर रात्री बघा किचन पूर्ण क्लीन केलेलं होतं, तर किती फ्रेश आणि स्वच्छ वाटत होतं. तर असं केलं की आपल्याला देखील जे ना रात्रीचं किचन स्वच्छ करून ठेवलं की सकाळी काम करायचं कंटाळा येत नाही, सकाळी बघितल्यावर किचन एकदम फ्रेश दिसतं. तर सगळ्यात अगोदर जे आहे तर मी आता आले किचनमध्ये, तर आता जवळजवळ जे आहे तर पावणे आठ झालेले होते. तर बाकी म्हणजे माझी आंघोळ वगैरे होऊन बाकीचे म्हणजे झाडझूड वगैरे सगळं होऊन तर मी जे आहे तर मग किचनमध्ये आले आणि त्यानंतर जे आहे तर रोजच्याच प्रमाणे मी जे आहे तर इथे पीठ वगैरे जे आहे तर ते भिजवून घेणार आहे. कारण की पीठ जे आहे तर भिजवून ठेवलं ना की ती ते भिजेपर्यंत जे आहे तर माझी देवपूजा वगैरे जे असतं ना तर ते मी करून घेत असते. कारण की विराज स्कूलमध्ये गेल्यानंतर जे आहे तर नंतर त्याचे पप्पा आणि विदित जो आहे तर ते दोघं झोपलेले असतात, तर ते थोड्या वेळाने उठेपर्यंत जे आहे तर माझं ही देवपूजा आणि त्यानंतर जे आहे तर पीठ वगैरे जे आहे तर भिजवून ठेवलं जातं. कारण की आता सध्या जे आहे तर यांची चालू आहे सेकंड शिफ्ट. सेकंड शिफ्ट चालू असली की कसं आहे ना, स्वयंपाक मी नंतर करते आणि बाकीची कामं अगोदर करते. कारण की काय होतं, मला यांचं सकाळचं जेवण आमच्या सगळ्यांचं आणि त्यानंतर जे आहे तर संध्याकाळचं देखील टिफिन द्यावा लागतो. तर मग दोघांसाठीच फक्त एवढं करण्यापेक्षा जे आहे तर मी चपात्या वगैरे थोडंसं उशिराच लाटते आणि भाजी पण उशिराच करते, जेणेकरून माझं जे आहे तर म्हणजे भाजी वगैरे जे आहे तर चांगली राहते आणि पोळ्या देखील कडक होत नाही. त्यांच्या टिफिनला द्यावं लागतात कारण मला. आणि त्यानंतर जे आहे तर पीठ वगैरे भिजून बाजूला ठेवून दिलेलं आहे मी, तर ते चांगलं मळून म्हणजे चांगलं नरम होतं आणि पोळ्या पण छान येतात. आणि तोपर्यंत जे आहे तर मी इकडे माझी देवपूजा वगैरे जे आहे तर ते करून घेते. आणि लगेचच तुम्ही बघू शकता की विदित पण उठलेला आहे. तर माझी देवपूजेची वेळ झाली की लगेच येणार तर विदित देखील उठून बसतो आणि मग विदित उठला की त्याचे पप्पा देखील उठले, तर दोघं जण साधारणतः साडेआठपर्यंत उठतात. कारण की सेकंड शिफ्ट म्हटलं की थोडंसं उशीरच उठतात, नाही तर मग फर्स्ट शिफ्ट जर का असली तर सकाळी त्यांना सहालाच ऑफिसला जावं लागतं, तर पाचला उठतात मग. तर मी ते सगळ्यांसाठी जे आहे तर आता चहा वगैरे ठेवून घेते, कारण की आम्ही जे आहे तर मी सकाळी उठल्याबरोबर अगोदर काही चहा वगैरे ठेवत नाही, कारण की नंतर आम्ही जर आहे तर विदित मी आणि त्याचे पप्पा तर सोबतच चहा वगैरे ठेवतो. तर मी ते चहा वगैरे ठेवून घेतला आणि साईडला माझं लक्ष विदितकडे होतं, कारण तो ना देवघरामध्ये ना फार आहे ना कुटाणे वगैरे कामं करत असतो, देव पण उचलून ठेवतो इकडे तिकडे, त्याच्यामुळे माझं त्याच्याकडे लक्ष होतं. आणि साईडच्या याच्यावर मी गॅस चालू केला आणि तवा ठेवलाय, कारण की आमच्या इथे जे आहे तर कधी कधी नाश्त्याला आहे ना तर मस्तपैकी मी घरचं तूप बनवत असते. तर तूप लावून जे आहे तर त्यांना आहे ना फक्त असे आपण बटर लावून कसं त्याला कडक करतो त्याच पद्धतीने तूप लावून जे आहे तर त्यांना असे कडक केलेले मस्तपैकी चहासोबत खायला खूप आवडतात आणि विदित देखील आवडीने खातो. तर मग तसं चहामध्ये डुबून खाण्यापेक्षा जे आहे तर त्याला तूप वगैरे लावून जर का दिलं तर मुलांसाठी पण थोडंसं हेल्दीच असतं. तसं तर मी ब्राऊन ब्रेडचा वापर करते, पण आता परवाच्या दिवशी आई मुलांना दुपारच्या वेळेस तवा ब्रेड पिझ्झा बनवला होता, तर त्यासाठी म्हटलं ते त्यातले ब्रेड उरलेले होते, तर मग तेच आता जे आहे तर मी तव्यावर ते गरम करून घेतलेले आहेत. तर मला तरी असं वाटतं की सकाळी ना तर थोडंसं लवकर उठलं ना की कामं जे आहे ना तर आपली लवकर आवरतात, कारण की भरपूर वेळेस असं होतं की आपण आहे ना जी कामे सगळी आपली ना तर त्याची वेगळं म्हणजे योग्य नियोजन जे असतं ना तर ते झालेलंच पाहिजे असतं. कारण की आपण थोडं जरी उशिरा उठलं ना की पुढची सगळी कामं आपली लेट लेट होतात आणि मग दिवस पण खराब जातो आणि मग सगळ्याच कामांमध्ये उशीर होतो आणि चिडचिड देखील होते. तर माझं इथे चहा वगैरे पण आहे तर बनवून झालंय, तर आम्ही आता मस्तपैकी चहा एन्जॉय करतो.
चहा वगैरे एन्जॉय केला. पंधरा वीस मिनटं आमचे त्याच्यामध्येच जातात, कारण विधीतला देखील बिस्किट वगैरे खाऊ घालायचे असतात, तर त्याच्यामध्ये माझा बराचसा वेळ जातो. आणि नंतर जे आहे तर मी अंथरूण काढण्यासाठी जे आहे तर बेडरूममध्ये आली आहे. तर माझी जी आहे तर म्हणजे गादी ॲक्च्युली काय झाली ना, आता पुरत नाही आहे बेडवर, कारण की जुनीच गादी आता एक एक गोष्टी ज्या आहे तर नवीन घरामध्ये घेणं सुरूच आहे. तर आता गादी वगैरे पण जे आहे तर ती मी लवकरच घेऊन टाकणार आहे. तर ते सगळे कामं बेडरूमचे आवरून झाले की नंतर मी परत येते मग किचनमध्ये. किचनमध्ये माझे जे रात्रीचे सगळे काही भांडे जे असतात ना घासलेले, तर ते लावून घ्यायचे असतात. तर ते सगळे जे भांडे आहे तर मी स्वयंपाक करायच्या आधी अगोदर जे आहे तर ते लावून घेत असती. तर ते भांडी वगैरे मी आहे तर लावून घेतले आणि नंतर जे आहे तर भाजीची तयारी करून घेणार आहे. तर आज मस्तपैकी जो आहे तर मला बनवायचा आहे आलू गोबी मसाला, कारण की यांना देखील मसाल्यामध्ये खूप छान म्हणजे आवडतो. तर आमच्या इथे नेहमीच आहे तर मी आलू गोबी मसाला करते. तर इथे मी थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाकून जे आहे तर गोबी उकळण्यासाठी ठेवलेली, कारण की गरम पाण्यामध्ये कधी पण थोडीशी पाच मिनटं उकळवून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामधलं स्टार्च पण निघून जातो आणि त्यामध्ये काही घाण वगैरे असेल तर ती देखील व्यवस्थित निघून जाते. तर इथे बटाटे जे आहे तर मी उकडून न घेता तसेच जे आहे तर शिलून वगैरे घेतलेले आहेत आणि त्यानंतर जे आहे तर कट करून घेतलेले आहेत. तर याची मस्तपैकी आता मसाल्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर मी इथे बटाटे जे आहे तर ते कलसण्यासाठी टाकले, जेणेकरून ते लवकर शिजले जातील. <clears throat> तर मी मसाला वगैरे जो आहे तर तोपर्यंत काढून घेतला. तर इथे जिरे वगैरे टाकले, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि मी आता टाकणार इथे मिरची पावडर, त्यानंतर एव्हरेस्टचा मीठ मसाला, त्यानंतर धनिया पावडर. तर हे सगळे मसाले वगैरे जे आहे तर मी सगळं धने पावडर वगैरे जे आहे तर ते सगळं टाकून घेतलंय आणि मस्तपैकी मसाला फ्राय झाला तर त्यामध्ये मी थोडासा काळा गरम मसाला असतो तर तो देखील टाकून घेतलाय. आणि आता टोमॅटो, कांदा, त्यानंतर दगडफूल, खसखस आणि खोबरं याची जी प्युरी असते ना तर ती देखील याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर भाजीला याने ना तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप छान मस्तपैकी चव येते, कारण की झटपट पण होते, जास्त वेळ पण आपल्याला लागत नाही. आपण पनीरच्या भाजीसाठी जशा पद्धतीने मसाला वाटतो त्याच पद्धतीने याचा मसाला मी वाटून घेतलाय. तर मीठ वगैरे टाकलं आणि जी आपण गोबी उकळून घेतलेली होती गरम पाण्यामध्ये ती देखील आपल्याला याच्यामध्ये जे आहे तर ती टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे आहे तर मी इथे बटाटे देखील टाकून घेतलेले आहेत आणि पाणी जे आहे तर थोडीशी रस्सा भाजीच मला करायची, त्यासाठी मी पाणी वगैरे जे आहे तर थोडं एक्स्ट्रा प्रमाणात जे आहे तर ते टाकून घेणार आहे. तर भाजी वगैरे इकडे साईडच्या गॅसवर ठेवली मी, ती भाजी उकळती तोपर्यंत मी चपात्या करून घेते. तर पीठ पण छान मस्तपैकी भिजलेलं होतं, बराच वेळ अर्धा एक तास पीठ भिजवत ठेवलं ना की मग त्याच्यानंतर ते पिठाच्या पोळ्या वगैरे ज्या आहे ना तर ते खूप छान येतात.
तर असंच झटपट काम जे आहे तर मी सकाळी आवरत असते. तर आता चपात्या वगैरे झाल्या तर तोपर्यंत मी ते सगळं किचन ओटा जे आहे तर तो आवरून घेणार आहे. कारण की आपण आता भाजी वगैरे जे आहे तर सगळी साईडला वगैरे काढून ठेवली, सगळं काही स्वच्छ केलं ना तर मग नंतर परत आपल्याला संध्याकाळच्या वेळेस जे नंतर जर भांडे लागणार असले ना तर ते भांडे आपल्याला रिकामे झालेले राहतात. तर त्यासाठी जे आहे तर मी सगळं काही गॅस ओटा जो आहे तर तो असा माझा पूर्ण स्वयंपाक जेव्हा झाला ना तर त्यानंतर जे आहे तर स्वच्छ करून घेत असते. अगोदर कोरड्या कपड्यांनी स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर जे आहे तर थोडंसं पाणी वगैरे टाकून घेत असते आणि मग पाणी वगैरे टाकून जे आहे तर मग गॅस आणि ओटा पूर्ण क्लीन करून घेते. कारण की अशा पद्धतीचं रुटीन आहे ना प्रत्येक गृहिणीचं असावं, जेणेकरून आहे ना तर मग आपल्या कामाची म्हणजे वेळेची बचत देखील होते आणि पुढचं काम करण्यासाठी आपल्याला बराचसा वेळ आपल्याला मिळतो आणि स्वतःसाठी देखील वेळ देता येतो. तर मी ते आता थोडंसं पाणी वगैरे जे आहे तर ते एका टाकून घेतलेलं आहे आणि गॅस ओटा पूर्णपैकी क्लीन करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर अकरा वाजता जे आहे तर दूधवाला येतो, तर मी ते दूध घेऊन ठेवलं आणि ते देखील तापत ठेवलं. तर तुम्ही बघू शकता माझे स्वयंपाकाचे आणि चहा पाण्याचे एवढे सगळे भांडे सकाळी पडलेले होते, तर ते भांडे देखील आता मी पटपट जे आहे तर ते आवरून घेणार आहे. कारण की भांडे आवरले की त्यानंतर तोपर्यंत जे आहे तर मी मशीनला कपडे लावलेले असतात, कारण मी अगोदर मशीनला कपडे लावते आणि त्यानंतर मग जे आहे तर किचनमध्ये सगळं काही भांडे वगैरे स्वच्छ करण्यासाठी येते. तर माझं इथं किचन ओटा देखील पूर्ण व्यवस्थित पद्धतीने मस्तपैकी क्लीन झालेला आहे. तर अर्धा पाऊण तास तरी देखील मला हे किचनचे काम आवरण्यासाठी लागतो. तर मी जे आहे तर आता आली बघा, कपडे वगैरे जे आहे तर मशीनमधून काढले आणि आता मस्तपैकी जे आहे तर इथे मी आता कंपाऊंडमध्ये सध्या उन्हाळा लागल्यासारखंच आता ऊन पडतंय, त्यामुळे म्हटलं कंपाऊंडमध्येच दोरी बांधून घ्यावी. तर इथे खालच्या खाली जे आहे तर मी आता कपडे वगैरे जे आहेत तर ते वाळू घालते आणि जर जास्तीचे कपडे असतील तर तेव्हाच मी टेरेसवर वाळू घालण्यासाठी जात असते. तर कपडे वगैरे वाळू घालत होते, सोबत विराजला देखील बोलत होते विधीतला, कारण की तो पण बघा तो पायरी उतरत होतो, तो पडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे जे आहे तर त्याला देखील बोलले आणि कपडे जे आहे तर माझे वाळत घातलेत. तर हेच माझं जे आहे तर सकाळचं जे रुटीन आहे ना तर ते माझं असतं. तर मला सगळी कामे आवरेपर्यंत जे आहे तर साडे अकरा ते पावणे बारा होतातच, कारण की माझी नित्यसेवा वगैरे सगळं काही आवरून जे आहे तर एवढा बराच वेळ जो आहे तर माझ्या कामामध्ये जातो. तर याच्या अगोदर देखील मी बरेचसे व्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेत, पण आता बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत माझं जे आहे तर रोजचं रुटीन शेअर केले. तर प्रत्येकाचंच अशा पद्धतीचं रुटीन असतं का ते देखील मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझं दे माझं रुटीन जे आहे तर ते तुम्हाला कसं वाटलं ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा जो व्लॉग आहे ना तर तो चला मी इथेच संपवते. तर भेटते आता तुम्हाला परत एकदा उद्या नवीन व्लॉगमध्ये, कारण की आता कपडे वगैरे माझे झाले की त्यानंतर जे आहे तर मी यूट्यूबच्या कामांसाठी माझा वेळ देत असते. तर कंप्लीट तुम्ही बघू शकता साडे अकरा वाजले. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी आता इथेच संपवते.